यावर्षी भरपूर झालेल्या पावसामुळे विहिरींच्या पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे निश्चितच बागायती शेतीचे प्रमाण सुद्धा वाढणार आहे. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे 33 केव्ही उपकेंद्रांची परिस्थिती पाहता फीडर ट्रान्सफॉर्मर हा लोड सहन करू शकणार नाही. त्यातच यावर्षी टाइम बेटाईम झालेल्या पावसामुळे पिकांची परिस्थिती खराब होऊन उत्पन्नात घट होणार आहे. त्यामुळे उरला तो रब्बी हंगाम यावरच शेतकऱ्याची भिस्त आहे. सध्या 63 केव्हीच्या डीपीवर 100 केव्हीचा लोड आहे. अशा परिस्थितीत ही डीपी लोड सहन करूच शकणार नाही. मागील वर्षी शेतकऱ्यांना 4 तास वीज उपलब्ध होत होती. त्यामुळे 4 तासात कोणताच शेतकरी बागायत करू शकला नाही. यापूर्वी सुद्धा सदर नवीन 33 केव्ही उपकेंद्राची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. त्याच अनुषंगाने महावितरणकडून पूर्तता करण्याच्या मागणीचे निवेदन जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ, मांडवा, तिवडी, दादुलगाव, झाडेगाव, खांडवी, सुपोपळशी, पिंपळगाव काळे सर्कलमधील सर्व शेतकरी बांधवांनी कार्यकारी अभियंता जळगाव यांना ॲडव्होकेट संदीप उगले यांच्या उपस्थितीत दिले. यावेळी पिंपळगाव सर्कलमधील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.